ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी थी स्वराज्य न्यूज मराठीला ला करा आणि बेल बटन प्रेस करायचं गद्दारों को झूठे मारो सालों को राष्ट्र के गद्दारों को झूठे मारो सालों को राष्ट्र के गद्दारों को झूठे मारो सालों को माया की जनता पब्लिक जिंदाबाद दादा अससरगा जिंदाबाद जिंदाबाद मुश्किल मंदिर पर या प्रदेश신दिया से कराये तक खाली मुंडी पर दो थोड़ी से शहराला दुर्घव्य म्हणून लाभलेल्या खासदार प्रणिती शिंदे यांनी काल लोकसभेच्या पवित्र सभागृहामध्ये भारतीय राष्ट्रीय सैन्यांचा अपमान होईल असं चुकीचं वक्तव्य कामगिरीला तमाशा असं संबोधलं यासाठी मी निषेध करतो कायम स्टंट लेडी म्हणून मागच्या वर्षभरापासून सोलापूरला प्रसिद्ध असणाऱ्या राहुल गांधींना विशेषतः खुश करण्यासाठी त्यांच्या समोर चमकोगिरी करण्यासाठी आपली स्वतःची पात्रता नसताना केवळ पंतप्रधानांवरती कायम टीका करणं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांवरती टीका करण्याचं काम प्रणिती शिंदे करतात आपल्या संपूर्ण भारत राष्ट्राला माहित आहे की पहलगाम मध्ये जो अतिरेकी हल्ला झाला विशेषतः जे सपत्नी त्या ठिकाणी लोक पर्यटनाला आले होते महिलांच्या समोर त्यांच्या पतींची हत्या करून सुंदर पुसण्याचं पाप अतिरेकींनी केलं होतं आणि याचा एक तीव्र भावना समस्त भारत राष्ट्रात असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील संपूर्ण भारतीय सेना असेल यांनी अत्यंत कमी वेळामध्ये पाकिस्तानमध्ये घुसून त्यांच्यावरती कारवाई केली आणि हे कारवाई करणाऱ्या ह्या हुमा कुरेशी ह्या भारतीय सैन्यातल्या सोबिया कुरेशी ह्या भारतीय सैन्याच्या महिला प्रतिनिधी असताना एखाद्या महिलेच एखाद्या कारवाईचं समर्थन करणं अपेक्षित असताना त्या कारवाईच्या काळात आपण सगळ्यांनी पाहिलं की सगळ्यांनी पक्ष बाजूला ठेवून त्या कारवाईचं समर्थन केलं पण केवळ राहुल गांधीसमोर चमकोगिरी करण्यासाठी सभागृहाचं विशेषतः मीडियाचं लक्ष आपल्याकडे जावं म्हणून काल त्यांनी ऑपरेशन सिंदूरवरती शंका व्यक्त केली आणि त्यांनी ज्या प्रकारे त्याला तमाशा हा शब्द संबोधला याच्यातनं सर्व भारतीय सैन्यात काम करणारे लोक असतील त्यांचे परिवार असतील ह्या सोलापूरसह भारतातल्या सगळ्या नागरिकांच्या भावना दुखवलेल्या आहेत तुम्हाला ज्यांनी खासदार म्हणून निवडून दिलं त्याही लोकांना कदाचित तुमच्या या वक्तव्याची लाज वाटत असावी तुम्ही कधी तुमचा स्वभाव पाहता या कृतीची तुम्ही माफी मागणार नाही तुम्ही तुम्हाला माहिती आहे की तुमच्या वडिलांनी सुद्धा हिंदू भगवा दहशतवाद शब्द वापरला अफजल गुरुजी असे चुकीचे वक्तव्य केले परंतु त्यांनी कालांतराने त्या कृतीची माफी मागितली परंतु एकंदरीत तुमचा स्वभाव पाहता तुम्ही कधीही भारतीय सैन्यांची किंवा भारतीय प्रेमांची माफी मागणार नाही म्हणून आम्ही सर्व सोलापूरकर विशेषतः भारतीय जनता पार्टी आम्ही सर्वजण तुम्हा भारतीय सैन्यांचे माफी मागतो की आमच्या सोलापूरच्या लोकप्रतिनिधींनी तुमच्या कारवाई असं चुकीचं सम वक्तव्य केलेलं आहे या गोष्टीचा आम्ही सगळेजण या ठिकाणी निषेध करतो वक्तव्य आहे ते तीन वेळा आमदार राहिलेले आहेत ते खासदार आहेत तर लोकसभा उरत काय बोलावं विकासावर बोलावं शहराच्या महाराष्ट्राच्या विकासासाठी मागणी करावं त्याच्यासाठी पाठपुरावा करावं वर्षभरात एकही काम किती निधी आणला हे कधीही त्यांनी सांगितलं नाही एखादा आमदार एखादा लोकप्रतिनिधी ज्यावेळेस विधानसभेत बोलतो दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तीच गोष्ट लोकसभेत मांडायचं पाच दहा वर्ष जे स्वतःला करता आलं नाही त्या सगळ्या कृतीचा फक्त स्टंट करायचा त्यांचं वक्तव्य हो। हे गाढवापेक्षा पुढच्या अकलीचं असल्यामुळं त्यांना या ठिकाणी गाढव आणून त्यांचा निषेध केलेला पण सिंदूर ऑपरेशनवर प्रश्न प्रश्न सत्ताधाऱ्याकडून उत्तर मिळत नाही म्हणून तो प्रश्न उपस्थित होतो तुम्ही सिंदूर प्रश्नावरती प्रश्न विचारणं वेगळं आहे आपण पत्रकार महोदय आपण ज्येष्ठ आहात तमाशा या शब्दाचं आपण समर्थन करता का एखाद्या भारतीय सैन्याने एवढा मोठा पराक्रम केलेला आहे अनेक महिलांचं कुंकू पुसलं गेलेलं आहे त्या पुसले गेलेल्या कुंकूला तमाशा शब्द वापरणं आपल्याला योग्य वाटतं का त्यांच्या तमाशा या शब्दावरती आमचा सगळ्यांचा आक्षेप आहे सगळ्यांना माहित आहे की पहलगाम हल्ल्यामध्ये okay. भारतातील okay. अनेक okay. लोकांचं दुर्दैवी मृत्यू झाला अंतरिकांच्या हल्ल्यात अनेक भगिनींच्या कपाळावरच सिंदूर पुसलं गेलं त्याचं प्रतिउत्तर म्हणून भारत सरकारने विशेषतः भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर ही मोहीम घेतली आणि याचं नेतृत्व एका महिलेने केलं कुरेशी नामक एका महिलेने ही कारवाई केली आणि ह्या कारवाईचं समर्थन संपूर्ण भारत देश करत असताना विशेषतः सगळे पक्ष राजकारण बाजूला ठेवून त्या कारवाईचं समर्थन केलेलं असताना केवळ आपल्या नेत्यासमोर राहुल गांधींना खुश करण्यासाठी राहुल गांधींसमोर चमकोगिरी करण्यासाठी प्रणिती शिंदेंनी काल लोकशाहीच्या पवित्र मंदिरामध्ये असं बेताल वक्तव्य केलं त्यांनी ऑपरेशन सिंदूरवरती शंका उपस्थित केली त्याला तमाशा असा चुकीचा शब्द त्यांनी वापरला त्यांच्या अशा वक्तव्यामुळं निश्चितच ज्या लोकांनी त्यांना खासदार म्हणून निवडून दिलं विशेषतः सोलापूरकरांनाही त्यांच्या या कृतीबद्दलची लाज वाटत असा असणार आहे अशा पद्धतीचं चुकीचं वर्तन केल्यामुळं निश्चितच सर्व सोलापूरकरांची मान सुद्धा शर्मेने खाली गेलेली आहे गे मी विशेषतः भारतीय जनता पार्टी असेल किंवा सोलापूरकरांच्या वतीने समस्त भारतीय सैनिकांची मी आम्ही सोलापूरकर माफी मागतो सोला सोला की आमच्या सोलापूरच्या या लोकप्रतिनिधींनी जो तुमचा अशा प्रकारचा वक्तव्य करून अपमान केला आहे आम्ही सोलापूरकर म्हणून आपली दिलगिरी मागतो निश्चितच प्रणीती शिंदेमध्ये अशी कुठल्याही प्रकारची राष्ट्रभक्ती किंवा राष्ट्रप्रेम त्यांच्यामध्ये नाही आहे म्हणून ते तुमच्या कधीही तुमची माफी मागणार नाहीत याची आम्हाला त्यांच्या स्वभावाची पूर्ण कल्पना असल्यामुळं आम्ही सोलापूरकर समस्त भारतीय सैन्याची माफी मागतो आधी वडिलांनी हिंदूंना भगवा देशतवाद म्हणून दिवसलं आपल्या अतिरेक्यांना त्यांनी भारताच्या ह्याच्यामध्ये कारवाई करणाऱ्या लोकांना अफजल गुरु कसाबजी असे चुकीचे वक्तव्य केलं परंतु वडील अनुभवातनं कधी ना कधी त्या कृतीचं त्या वक्तव्याचं त्यांनी माफी मागितली परंतु या लोकप्रतिनिधी या मुलींनी कधीही सोलापूरच्या विशेषतः राष्ट्रप्रेमाबद्दल कधीही त्यांचं समर्थन केलं नाही ज्या महिलांचं कपाळावरच सिंदूर पुसलं गेलेलं आहे याचं दुःख तुम्हाला काही कधीही कळणार नाही त्यांची कृती ही गाढवाप्रमाणे गाढवापेक्षा पुढचंही कुठलं वक्तव्य करावं कुठल्या प्रकारचा भान त्यांना असावा लोकप्रतिनिधी म्हणून आपण कुठं वक्तव्य करतो याचं तारतम्य त्यांना नसल्यामुळं त्यांची कृती ही गाढवापेक्षा पुढची असल्यामुळे या ठिकाणी गाढव आणलेलं आहे माता की जय भारत माता की जय जय हिंद मातरम जय हिंद जय को आवाज में आओ होश में आओ प्रेमी जिंदे होश में आओ होश में आ जय हिंद रहो अरे माता